हाय मित्रांनो, आबा झालेत गावात. आबा जायचं आज मांजरगावला, महिना जेवाय ताईच्या वडिलाचा. आणि घरचं झालंय नियोजन. एक कालवाड वरटतंय रातच्या धरणं. मला वाटतंय डॉक्टरला जावं लागेल. काय विषय नेमका शिंदेला. माझी कॉलर सरळ करायची राहिली. पूर्ण आणत चाललंय, जरा पाणी मारायचं बांधकामावर. धावतो तुम्हाला अनुपशी गेल्यावर ओके मध्ये. काय घरचं नियोजन, काय अन्नाचं इकडे तिकडे चाललंय जरा कामकाज थोडं. ए करू का चालू? ए चालू करू का? चढ चढ. काय काय नाही अवघड होत. कशाचं अवघड आणि काय. तो खूप मित्रांनो, पोरं तो वाटतं वाट्यावर खेळतं दिसली का तो? हे आहे टिलो मोटरीचा बोर्ड. करायची चालू. दमान चढा महाराज. तो का तिथून चढतंय ते. तो. इतकं चाललंय ना, इतकं का केळं चालेल बोलतोय. आणि पाईप वरच होता रात्री, खाली घेतला होता काय? करू चालू. कस काय गेलंय खाली? हा, तुला वरण दिसत असन र तस. कस काय? कुठं खाली गेलंय तेव्हा? चेअर बोट आंघोळ्या करायला गेला असन. लय नाही खाली गेलंय ते. हाच्या पशी या आपलं बदबद पडते का पाणी पलीकड. ते दिलं झालं असन पुढचं तोंडताच. हा, मोटर का लोडवर आले न करती बुंग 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 करती. एक लेवल धरी नाही म्हणून म्हणतोय रे.
ए लका, काय म्हणताय आधी अंग आण बघ, पोरं बघ.
ए पोरांना का
घरी जावा, अंग उलतेन पळा.
ए त्याच्यावर नका नका.
तुम्ही आंघोळ केली का? तो केली का आंघोळ? जा घरी पळ. ए अरे पळ घरी आंघोळ कराय, उठ. जा बरं दोघं बी घरी पळा.
मी केली.
चला मग फाईट हाना चला.
मी केली.
हा पालुशी चैन मी केली.
मी केली बाबा.
आधी जा पळ.
मी केली.
मग इकडं हो. तू इकडं अंग बघ बरं, पाय ते कसं झालं, हात बघ, हात बघ बरं. येडे करतो का काहीतरी.
तू असं उचलला. आता ते कसं असं सांग बरं.
काय नाही, ते झाडाचं फळ तुकडा आहे.
तुकडं.
हा.
साफ करून
आता वर पाण्यात जाऊ नको, तिकडे लिंबाखाली खेळा सावलीला. अरे जा पळ सावलीला खेळ तिकडे. पोरं करतात राव काहीतरी कुटाणा.
ए मोबाईल पाणी
माझा मोबाईल पाण्यात टाकला तरी काय होत नाही.
अरे तर चप्पल.
भारी लागणार.
धुवून काढायचं ना त्याला शॅम्पू लावून.
माझं काय ना, माझं चप्पल आहे मी तू चप्पल.
हा हो, अशा प्रकारे पाणी मारायचं नियोजन चालू आहे आनंद. ओलाय ती पाणी पटापटा येतंय ला खाली.
परत लय पाणी लागत नाही रे म्हणजे.
मागच्या मागच्या साईडने बा प्लास्टर राहिलंच करायचं असं ना आज.
आता नाश्ता होऊन पुढचं घेते थोडं काय तरी.
मी मारणार.
मागं थोडं राहिले आता.
नाही, मागचं दोघ जण एक जण आल्यावर कसं उरकन रे?
दोघं भाऊ भाऊ आहेत.
दोघं बी येणार आहेत का?
एक कसं येईन, दोघं बी येणार. एकट्याला वरकणारच नाही काम. अजून लय पात्र राहिले. पुढली साईड राहिली सगळी.
एक किस्सा झालाय म्हणायचं.
हो.
दाराचं केलं का नाही फायनल? कवा देतो म्हणलाय?
तर नाही फोन केला अजून.
पण त्याला फायनल डिझाईन पाठवलं असेल की ही पाहिजे बुवा म्हणून.
पाठवले.
मग काय अडचण येत.
काका इकडे.
हा लका तुम्ही एका जागेवर बसा गेला का? ती पोरगी कुठे गेली? ती बघ तिकडे पडन, तिला इकडे बोलव.
मी पाय जायला गेली.
त्यातल्या सिमेंटाच्या पाण्याने पाय धुल्या उलट्यान केला का हात पाय. आता काय पलीकडलं तर झालंच आहे, खाली उतरवलंय पार.
ते आज एंडच होईल.
पायडा पतवर अन शिकायलाच राहिले तेवढं उतरवायचं खाली.
पुढची साईडच राहिली तेवढी.
हम्म.
पुढचं तरी झालंय आता. परत लय पाणी लागत नाही का असं मारलं की नाही आता.
होय लगा, तेवढं आहे.
भारी एक नंबर अहो असं नियोजन चाललंय हो.
आपण
आज ती पोरगी बघ कुठे गेली.
आणि बघ कुत्रा पित्र चावा नाही इकडं.
तिला ध्यान तू
त्या गावात थांबला.
पडायची कुठतरी नाही तर काहीतरी कुठं ना व्हायचा. मित्रांनो, ही अशा प्रकारे चाललंय हो का. पलीकडला घेतलंय पायडा पतोर, तिकडली बाजू राहिली, त्या मारते पाणी. आता अशा प्रकारे चाललंय नियोजन हो. कामाचं असं चाललंय ओके मध्ये. काढा म्हणलं एक मोका व्हिडिओ, काय करता, काहीतरी झलक द्यावं लागते तुम्हाला बी. बघा शिडे उभं केलं म्हणजे माल लय याला. तिथं पत्र्यावर माल टाकलाय, तिथं जरा खाली खडे त्यामुळं पत्र्यावर टाकला, पत्र्यावर ऍडजस्ट केलंय नियोजन. हो असं ओके मध्ये काहीतरी करावं लागतंय मित्रांनो. हो हो काय बॅलर भरलाय कसं आहे, मोडल का मी गेल्यावर? नग बाबा, मोडल्यावर काय करायचं, लागायचं मोकळ्यात काय ते. मित्रांनो, बांधकामाला पाण्याशिवाय पर्याय नाही. पाणी लय कमी आलंय आता विहिरींचं. उष्णता वाढली हो, 41 टेम्परेचर असल्यावर काय होईल, कवर राहील पाणी तरी. हां असं चाललंय महाराज पाण्याचं नियोजन आणत. काय मित्रांनो, बाकीचं काय नाही. विशाल भाऊ आकाश भाऊ काय करतात काय माहिती, काय काय चाललं असेल नियोजन चालतंय बरं का. ओके मध्ये यात्रेमुळे काहीतरी नियोजन करीत असते, सोपं नाही. अशा प्रकारे चाललंय. सकाळी गेलतो जरा वर, म्हणलं कांद्याचा 2-4 साऱ्या भिजून आलो. <clears throat> पाणी लय नाही, 4 सारा होत्यात कांद्याच्या तकडच तकडला. बाकीच काय नाही मित्रांनो. उष्णता लय, तेव्हा रान वाळतंय 2 दिवसात. तर आज भिजून परवा दिवशी तर वाळून जातंय रान. 2 दिवसात तर वाळतंय नाही, 2 दिवसांनी पाणी सोडावं लागतं. पाणी कसं टिकायचं, आणि पाणी बी नाही, उष्णता आहे मरणाची. दुपारनं तर थांबू वाटा नाही, इतकी उष्णता आहे. अवघड आहे राव, सोपं नाही. ओके मध्ये असं चाललंय नियोजन आमचं. आव आज माझ्याकडेच नियोजन आहे घरचं. आबाला उशीर होईन यायला, गुरं फिरं पाणी पाजायची फिजायची, असं हाय नियोजन थोडंफार माझ्याकडं आज. आज बाकीचं काय तवा रोजच ओके मध्ये व्हिडिओ काढायचा, टाकायचा, मला लावण्याचा प्रयत्न, काय चाललंय काय नाही, बाकीचं काय तवा असंच फ्रीमध्ये. उकड पाणी मारते, पुढं मारी मारायला गेले वाटतं, इकडलं बंद केले, पुढल्या बाजूने मारते वाटतं. मित्रांनो, कडवं बी राहिलाय तो का लावायचा. बघू म्हणलं लाव काय ताव किती काय ताव आणून टाकला आता घरापाशी. निमा लावलाय, निमा राहिलाय. निमा टाकाय दोघं जण लागते ना वर, एक जण पेंट टाकायला आणि एक जण रचायला, असं नियोजन आहे. चला या गोष्टी भेटू संध्याकाळच्या भागात. रामकृष्ण हरी, bye bye.